जत सांगली रस्त्यावरील खड्डे मुजवावे अन्यथा आंदोलन, भाजप नेते राघवेंद्र चौगुले यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनात म्हटले आहे की संभाजी चौक ते महावितरण ऑफिसपर्यंत या रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून ते खड्डे न मुजवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भाजप युवा नेते राघवेंद्र चौगुले यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर राहुल शिंदे, प्रमोद ऐवाळे आदी जणांच्या सह्या आहेत. संभाजी चौक ते महावितरण ऑफिसपर्यंत या रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरून रोज शेकडो वाहने ये जा करतात. या रस्त्यावरून जात असताना नागरिकांना जीव मुठीत धरून जावे लागत आहे. त्याचा जत पोलीस स्टेशनसमोर मोठे खड्डे पडले असून या ठिकाणी अनेक वेळा अपघात झाले आहेत. कॉलेजची मुले भरधाव वेगाने वाहने चालवतात. एखाद्या मुलाचा जीव गेल्यावर हा खड्डा मुजवणार का? सार्वजनिक बांधकाम विभागाला विचारले असता हा रस्ता राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग केला असल्याचे सांगितले. वास्तविक पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाने माणुसकी दाखवून खड्डे मुजवणे गरजेचे होते, मात्र त्यांनी हात झटकले असून राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना सांगून या रस्त्यावरील खड्डे मुजवावे असे निवेदन भाजपचे युवा नेते राघवेंद्र चौगुले यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर राहुल शिंदे, प्रमोद ऐवाळे आदी जणांच्या सह्या आहेत.